म्हैसाळ योजनेतून मल्हाळ व जत परिसरात मिळणार पाणी, आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिली माहिती. सध्या मल्हाळ गावास पाण्याची भीषण टंचाई जाणवत असून आज सकाळी आमदार विक्रमसिंह सावंत यांना मल्हाळ गावचे शेतकरी व नागरिक भेटायला आले असता आमदार विक्रमसिंह सावंत यांनी तातडीने अधिकारी आणि मल्हाळ येळदरी येथील शेतकरी यांची बैठक घेतली. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सरदार पाटील, रामपूर मल्हाळचे सरपंच मारुती पवार, येळदरीचे सरपंच रामचंद्र सरगर, जत बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी येळदरी मल्हाळ या गावास पाणी येऊ शकते याची चर्चा झाली. तसेच ग्रामस्थांनी दोन्ही गावांना पाणी कसे येते याचा खुलासा केला. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी अधिकाऱ्यासमवेत प्रत्यक्ष ठिकाणास भेट देऊन पाहणी केली. मल्हाळ गावास पाणी मिळण्यासाठी सध्याच्या म्हैसाळ योजनेतूनच देवनाळ कालव्यातील पाणी पंपावर उचलून मल्हाळ येथील मल्लया डोंगरातील मल्लया तलावात सोडण्यात येणार आहे. यानंतर सिद्धेश्वर तलावात पाणी भरून ते पाणी गंधर्व ओढा पात्रात पोचते. त्याचा लाभ मल्हाळ येथील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. मल्हाळ आणि जत यल्लमा देवस्थान परिसरातील शेकडो हेक्टर शेतीस त्याचा लाभ होणार आहे. तसेच हेच पाणी गंधर्व ओढा पात्रात सोडल्यास जत शहर परिसरातील शेतकऱ्यांनी त्याचा लाभ होणार आहे. गंधर्व ओढा वाहता राहणार आहे. आज आमदार विक्रमसिंह सावंत यांनी या कामाची पाहणी करून आवश्यक ती कारवाई तातडीने करून यावेळी मल्हाळ आणि गंधर्व ओढ्यास पाणी सोडण्याच्या सूचना दिल्या. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या समवेत मल्हाळ येथील बिराप्पा माने, पप्पू माने, मारुती लोखंडे, दादा पाटील, भरत वलेकर, विलास हराळे, मारुती वलेकर, राहुल माने यांच्यासह जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, रावसाहेब मंगसुळी, श्री पाटोळे, नितीन कर्वे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी शेतकऱ्यासमवेत या ओढा कालवाची यावेळी पाहणी केली. यावेळी त्यांच्यासमवेत मल्हाळ व जतमधील अनेक शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. त्यांच्या समवेत ही पाहणी यावेळी केली.
आज म्हैसाळचे अधिकारी कार्यकारी अभियंता सचिन पवार यांच्यासोबत साळमळगेवाडी, येळदरी आणि मल्हाळ, मेंढीगिरी, जतच्या दक्षिणेकडचा भाग यांना पाणी देण्यासाठी एक सर्वे या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन करण्यात आला. त्या माध्यमातून येळदरी डी सीमधून या ठिकाणी पाणी सोडण्याचं नियोजन या निमित्तानं त्यांना एस्टिमेट करायला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनं येणाऱ्या काळात लवकरात लवकर त्या भागाला साधारणतः तीनशे ते सव्वा तीनशे हेक्टर ओलिताखाली येईल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल वारंवार त्या चारी गावच्या लोकांची मागणी आज या निमित्तानं होती आणि ते आज प्रत्यक्षात पाहून संबंधित अधिकाऱ्यांना तसे आदेश देण्यात आलेले आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.